मागासलेल्या जिल्ह्यामध्ये तृतीय क्रमांक लागतो तो उस्मानाबाद जिल्ह्याचा आणि उस्मानाबाद जिल्ह्यातील उमरगा शहर हे विकासापासून अजूनही वंचित असल्याने नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. याची कारणे काय आहेत, कोण आहे याला जबाबदार, पाहूया याबाबत एक विशेष मुलाखत उमरगा नगरसेवक आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे गटनेते संजय पवार यांच्यासोबत.
विविध विकास कामांसाठी आणि विशेष म्हणजे दलित वस्ती विकास कार्यासाठी उमरगा नगरपालिकेला आलेला निधी शासन खात्याला जातोय परत. का जातोय परत? शहराचा विकास पूर्ण झाला का? आत अजूनही नाही रस्ते, गटारी आणि पथदिवे. शहरातील दलित वस्ती विकासाच्या प्रतीक्षेत, तरीही आलेला निधी जातोय परत. कोण आहे याला जबाबदार? नगरपालिका प्रशासन काय करत आहे? कोण आहे याचा सूत्रधार? झालेल्या निकृष्ट दर्जाच्या कामावर उच्चस्तरीय चौकशी होणार का?
उस्मानाबाद जिल्ह्यातील ही आहे उमरगा नगरपालिका. केंद्र सरकार, राज्य सरकार विविध योजना राबवतं, पण प्रत्यक्षात ती योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचते का, हा एक सर्वात मोठा गंभीर प्रश्न इथे निर्माण होतोय. हा मी का बोलतोय, कारण शासन विविध विकास कार्यासाठी, विशेष करून दलित वस्तीच्या विकासासाठी वेगवेगळा निधी इथे उमरगा नगरपालिकेला पाठवतोय खरा, पण हा निधी अखर्चित रक्कम म्हणून पुन्हा शासन खात्याला जमा करण्यात येतोय. काल 18 तारखेला 18 डिसेंबर रोजी 2 कोटी 12 लाख रुपयाची काही रक्कम ही पुन्हा शासन खात्याला जमा करण्यात आली. असं किती निधी परत चाललोय? माहितीनुसार अशी भेटल्या सूत्राकडून की हे चौथी वेळ आहे की शासन खात्याला पुन्हा निधी परत गेले. का नगरपालिका तत्परतेने कार्य करत नाही? कारण उमरगा शहरामध्ये अजूनही कित्येक असे प्रभाग आहेत ज्यामध्ये रस्ते, नाले, पथदिवा ही जी प्राथमिक गरजा आहेत या गरजापासून अजूनही शहरवासी वंचित आहेत, विकासापासून वंचित आहेत. तर आज आपल्यासोबत आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक तथा गटनेते संजय पवार. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, काय सांगाल सर या प्रकारावर? हे निधी सर्वप्रथम मी तुम्हाला विचारतो, हा निधी जो परत गेलाय 18 तारखेला, हे निधी का परत गेला सर? का विकास संपला का? विकास उमरगा शहराचा पूर्ण झाला का? काय म्हणायचं, काय म्हणता येईल तुम्हाला?
विकास तर अजून भरपूर काही शिल्लक आहे. निधी जायचं कारण हे सत्ताधारी जी मंडळी आहेत यांच्या निष्क्रिय तत्पर्यामुळं, यांच्या निष्क्रिय कामकाजामुळं हा निधी परत गेलेला आहे. आणि 100% 2 कोटी 12 लाख रुपये एवढी अमाऊंट आहे. आणि ते 18 डिसेंबर रोजी माननीय जिल्हाधिकारी यांच्या करात निधी हा परत पाठवलेला आहे चेकद्वारे. परंतु ह्याला सर्वस्वी जबाबदार हे नगराध्यक्ष आहेत. आणि यापुढे जे काही मुरून टाकण्याचं टेंडर निघालं होतं मग एक जून महिन्यामध्ये, ते मुरुम टेंडर टाकायचं होतं, प्रत्येकी आम्हाला एका प्रभागामध्ये 100 ट्रीप टाकायचं होतं, पण ते ठराव चुकीचा लिहिला गेला नगराध्यक्षाच्या सांगण्यावरून.
बरोबर.
ते ठराव चुकीचा आहे हे 100% आम्ही 14 नगरसेवकांनी, त्यात भाजप असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, आम्ही 14 नगरसेवकांनी सहीचं निवेदनसुद्धा आम्ही माननीय जिल्हाधिकारी कार्यालयात दिलेलं आहे.
बरोबर.
ते मुरुम बेकायदेशीर टाकत आहेत, त्याची चौकशी व्हावी, ते टेंडरसुद्धा बेकायदेशीर आहे. ह्या चौकशी अजून अद्याप होत नाही. माननीय जिल्हाधिकारी कार्यालयातील काही अधिकारी व नगराध्यक्ष यांच्या संगनमताने हे फाईलसुद्धा दडपली गेलेली आहे. हे याला आम्ही अजून पण वाचा फोडणार आहे, याला आम्ही शांत बसणार नाही. यापुढील काळातसुद्धा आमचा लढा कायम राहणार आहे. आणि जे विकास कामं काही थोडेफार झालेले आहेत ते सुद्धा सर्व कामं निकृष्ट दर्जे झाले आहेत. तुम्ही उमरगा शहरात तुम्हाला सगळ्या जाणताय, तुम्ही उमरगा शहरातील जनता जाणत आहे की जे एक महिन्यापूर्वीच रस्ते झालेले आहेत ते रस्त्याची आज रोजी दुरावस्था झालेली आहे. त्यांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्याचं हे काम सत्ताधाऱ्यांनी करायला पाहिजे होतं, ते बी त्यांच्या हातनं होत नाही. त्यांना फक्त कोण मलिदा खाते हे मला माहीत नाही, परंतु 100% मी सांगतो की निकृष्ट दर्जा म्हणजे टोटल निकृष्ट दर्जाचे काम आहे आणि याला कुठंतरी थांबवण्याचं काम आता आम्ही यापुढे चांगल्या आक्रमक भूमिका घेणार आहे आणि रास्ता रोकोसुद्धा वेळ पडल्यास रास्ता रोको करू आम्ही आणि यापुढे बी संघर्ष आमचा कायम कायम ठेवणार आहे आणि यांना वाटणीवर आणल्याशिवाय सत्ताधाऱ्याला सोडणार नाही.
म्हणजे एकंदरीत जर तुम्ही पाहिलं या ठिकाणी पवार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे शासन निधी पाठवतंय, निधी त्यांच्या अक्रियाशीलपणामुळं, निष्क्रियतेमुळं हा निधी परत चाललो आहे आणि काही निधी जे वापरण्यात येत आहेत विकास कामाचं नाव देऊन, तो किती निष्क्रिय पद्धतीचं कार्य आहे, निकृष्ट दर्जेचं कार्य आहे. आणि सरांनी निवेदनसुद्धा दिलेलं आहे जिल्हाधिकारी महोदयांना, पण त्यावर अजूनही चौकशी झालेली नाही, नेमलेली नाही. बरोबर आहे ना सर? सर काय म्हणता सर, चौकशी का झाली नाही?
ते बरोबर.
तुम्ही निवेदन देऊन कदाचित महिना 2 महिने झाले असतील, 3 महिने झाले.
3 महिने झाले सर याच्यामध्ये विषय आहे माननीय जिल्हाधिकारी कार्यालयातील काही कर्मचारी, काही अधिकारी आणि नगराध्यक्ष यांच्या संगनमताने हे फाईल दडपली गेलेली आहे. याच्यावर चौकशी आम्ही मागे पाठपुरावा 3-4 वेळेस केला, मी स्वतः गेला होता, त्या ठिकाणी ती चौकशी होत नाही. त्यामुळे माननीय जिल्हाधिकारी याच्या वैयक्तिक लक्ष घालावं एवढीच मी माझ्या जिल्हाधिकाऱ्यांनी विनंती आहे. ते 100% लक्ष घालतील ही मला विश्वास आहे.
मग सर आणखीन काय सांगू शकाल या बाबतीत?
यामध्ये जे आता परवा निविदा 2 कोटीच्या कार्यमादेश दिलेले आहेत नगरपालिकेमार्फत, पण ते कामंसुद्धा निकृष्ट दर्जाचे 100% हे लोक करणार, कारण सत्ताधारी आणि काही ठेकेदार यांचे संगनमत असल्यामुळे तुम्ही जर बघितलं कुठलाही रस्ता आहे, पिस्के प्लॉटचा घ्या, उमरगा शहरातला कुठली गटरा केलेली घ्या, आणि आता स्वतः बांधकाम विभागाचे सभापती जे उपाध्यक्ष आहेत त्यांच्या प्रवाससुद्धा जे परवा काम झालेलं आहे ते सुद्धा निकृष्ट दर्जाचं आहे. तुम्ही तिथं पाहू शकता, सर्व जनता शहरातली पाहू शकते, सगळेजण पाहून त्याचा निर्णय कोण घेणार, सत्ताधारी घेणार का आम्हाला शेवटी रस्त्यावर उतरावं लागेल? सत्ताधारीचा हा माझा हा प्रश्न आहे. तुम्ही तात्काळ त्याला जे म्हणजे निकृष्ट दर्जाचे जे कामं केलेत गुत्तेदारांनी, त्यावर चौकशी होणार का?
त्यावर चौकशी.
सरकारी त्याच्यावर ॲक्शन घेणार का? त्यांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकणार का? हा माझा प्रश्न आहे त्यांना.
नक्कीच आपल्या उस्मानाबाद जिल्ह्याला नूतन जिल्हाधिकारी माननीय दीपा मुंडे मॅडम जे आलेले आहेत, नक्कीच अशी अपेक्षा व्यक्त करू की ह्या प्रकरणावर लक्ष केंद्रित करतील आणि उमरगा शहरवासियांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करतील. NTV news मराठीसाठी मी सचिन बिद्रे, उमरगा, उस्मानाबाद.